जय Kadsiddha. गीताशास्त्रमिदं पुण्यं य पठेत् प्रयता पुमान् विष्णो पदम अवाप्नोति भय शोकादिवर्जितः। काय म्हटलंय बघा गीतेच्या संदर्भात, काय म्हटलं जातं? गीताशास्त्रमिदं पुण्यम. हे गीताशास्त्र कसं आहे, किती पुण्यकारक आहे, किती पुण्यकारक आहे. तर गीताशास्त्रम इदम पुण्यम यः पठेत प्रयतः पुमान, जो माणूस प्रयत्नपूर्वक त्याचं जर पठण करत असेल तर काय म्हटलंय, विष्णोः पदम अवाप्नोति भय शोकादिवर्जितः. तो तो विष्णू लोकाला जाईल, कळलं की नाही, विष्णू लोकाला प्राप्त होईल आणि त्याचं भय, भीती, सगळ्या प्रकारचं शोक सगळं निघून जाईल बघा, सगळं निघून जाईल. खरं म्हणजे संसार दुःख कसं निर्माण होतं, कळलं ना, राग आणि द्वेषापासून निर्माण होतं, कळलं ना. आणि भय शोक, आता भय भीती का वाटते माणसाला? जी भीती वाटते ना, मृत्यूबद्दलच भीती वाटते, मरणाबद्दल, मरणाबद्दल, कळलं ना. आपण पंचक्लेशामध्ये पाहिलं मृत्यू, पण आता तर गीता त्यांनी सुरू केल्यानंतर काय, अहो त्याचा भयच निघून गेलं, कारण त्याला कळलं मी शरीर नाही, ह्या शरीरामध्ये राहणारा चैतन्य रूप आत्मा ही वास्तविक माझी स्थिती आहे. आणि त्यामुळे त्याची भीती निघून गेली. आणि शोक, आता शोक का निर्माण होतं माहिती आहे ना आपल्याला? शोक निर्माण होण्याचं कारण मनोमय कोश, कळलं की नाही. पण आता आपल्याला कळलं, अरे मनच मी नाही, कळलं की नाही, ह्या मनाचा साक्षी मी आहे. आणि ही उन्मनी अवस्था झालेली आपण अवस्था अनुभवतो तेव्हा हे भीती आणि शोक्यापासून दूर जातो, दूर जातो. आणि परम काय झालं, विष्णुपद, विष्णुपदाला आपण प्राप्त होतो. आणि हे भाग्य महत्भाग्याने आपल्याला मिळाले का? कारण गीता आपल्या हातात आहे, कळलं की नाही. म्हणून मी सगळ्यांना सांगतो, अहो गीतेमध्ये जरूर प्रवेश करा, कळलं का? कारण गीता म्हणजे भगवंताने काय सांगितलं, ह्या गीता रूपाने स्वतः योगेश्वर भगवान आपल्यामध्ये वावरतायत, आपल्यामध्ये वावरतायत. म्हणजे जेव्हा तुम्ही गीता घेऊन बसता ना, समजा तुम्ही गीतेला समजा मी मिठी, अहो काय विष्णू भगवंतालाच तुम्ही मिठीत घेतले असं समजा ना, लक्षात घ्या, हे महद्भाग्य, महद्भाग्य. आणि हे भाग्य कोणाला लाभतं? वेदांत विचारवाल्यांनाच हे लाभतं. जय काडसिद्ध, जय काड.